नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवराज डेअरी फार्मवर ऋषी मस्के पाटील आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण जो हा नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहोत, यामध्ये आमचं गोठ्याचं व्यवस्थापन, देशी गाईचं कोणती गाय प- वेगवेगळ्या ज्या नसलच्या गाई आहेत देशीमध्ये, साहिवाल, राठी, थारपारकर, गीर, ह्या ज्या टोटल गाई आहे यांची खरेदी विक्री आणि व फा गोठ्याचं व्यवस्थापन हे आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण आता आमचं तीन टप्प्यामध्ये अ, गोठ्याचं काम आहे, म्हणजे तीन प्रकारचा गोठा आहे आमच्याकडे. तर हे तुम्हाला आता मी ह्या ज्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपण आता पाहू शकतात, हे पाहू शकतात, ही जी आमची अ, शेड आहे, पन्नास बाय पन्नासचं शेड आहे. म्हणजे ही यामध्ये बंदिस्त अ, मुक्त गोठा आहे, पण असं ऊन बिन काही येत नाही यामध्ये. तर यामध्ये जो आपला नवीन नवीन लॉट असते, तर महिन्याला आपल्याला पन्नास ते साठ गाई लागतात विक्रीसाठी. जे नवनवीन गाई असतात त्या आपण ह्या गोठ्यामध्ये आणून इथं सेट करून एक चार आठ दिवसाच्या अंतरावर सेट करून त्यानंतर आपण त्यांची विक्री करतो. तर हे पाहू शकता तुम्ही, साहिवाल, राठी, थारपारकर, गीर, ब्लॅक कपिला या नसलच्या वेगवेगळ्या जातीच्या आपल्याकडे गाई विक्रीसाठी कंटिन्यू उपलब्ध असतात. आता तुम्ही ते पाहू शकतात या रस्त्याने आता एक आपल्याकडं गाडी पण येऊ राहिलेली आहे, म्हणजे तो आता पुण्याला गाई जाणार आहे. ते पाहू शकतात, ही गीर दोनच दात कालवड गिरची आणि चार महिन्याची प्रेग्नेंट आहे, याला म्हणतात नसल. तर ही एक गाय लोड होणार आहे आणि ही एक आपले खेडचे शेतकरी आहे, त्यांनी ब्लॅक कपिला ही खरेदी केलेली आहे. ह्या दोन गाई आता लोड होणार. यांचा चारा ती दोन तीन वाजल्यापासूनच यांना चारा पाणी सगळी व्यवस्था केलेली आहे यांची. तर ह्या गाई पण लोड होऊन जाणार आहे. इकडे साफसफाई चालू आहे गोट्याची. आणि ज्या ह्या सहा गाई आहेत, तर म्हणजे ज्या परवा दिवशी आपल्याकडे लॉट आला होता त्या लॉटमधल्या सहाच गाई शिल्लक आहे. बाकी गाई पण आहेत आपल्याकडे, बाकी कशा मागच्या गाडीतल्या गाई होत्या, म्हणजे मागच्या लॉटमधल्या गाई होत्या. तर त्यामध्ये हे पहा, ही साहिवाल सात साडेसात महिन्याची गाभण आहे. ही दोन नंबरची साहिवाल, ही पण सात साडेसात महिन्याची गाभण आहे. ही आठ महिन्याची गाभण आहे. त्यानंतर ही राठी, ही सहा साडेसहा महिन्याची गाभण आहे. आता ह्या ज्या दोन, एक थारपारकर आणि एक साहिवालची कालवड आहे. ती थारपारकरची कालवड फक्त चार दात कालवड आहे, दुसऱ्या व्यताची कालवड आहे. आणि ही दोनच दात आहे ही जी साहिवालची. आता हे पाहू शकता, याच्यात कुट्टी खाऊ राहिलेल्या आहेत त्या आता सध्याच्याला. तर ह्या इथं आपण फॅनची, लाईटची संपूर्ण व्यवस्था केलेली आहे या फार्ममध्ये. त्यानंतर ज्या हेवी गाई आणि मोठ्याल्या गाई आहेत म्हणजे, आणि ज्या काही गाई आता ही काय आमची, हिला मोकळं सोडलं होतं आम्ही एक चार चार पाच दिवस, तर ही चाराच बिलकुल चाराच खाल्ला नाही तिनं. काही गायींना सवय नसती, काही गायींना मुक्त गोठ्याची सवय नसती, त्या काहींना बांधून खाण्याची सवय असते.
तर त्या गाईसाठी पण इथं सेपरेट अशी आपण तीस फूट अशी गावान बनवलेली आहे. आणि इथं कोबा आहे, इथं आउटलेट आहे त्याचं. इथं एकदम हे हेवी कोबा बनवलेला आहे. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. सात साडेसात महिन्याची गाभण आहे. आता शेण जे आपलं हे मुक्त गोठ्यातलं खत निघतं, हे शेतकऱ्यांसाठी एक वरदान असतं. देशी गाईचं ख शेण म्हणजे शेतकऱ्यासाठी वरदान असतं. त्याला ना ऊन वारा पाऊस पाणी न लागता त्यामध्ये आपण या अशा पद्धतीनं इथं हे करतो, म्हणजे साठवणूक करतो त्याची. आणि ज्यावेळेस आता माझं शेत, मी माझा जो फार्म हाऊस आहे हा शेतातच आहे, तर इथं ज्यावेळेस असं बारा महिन्याचं ऊस म्हणा किंवा सोयाबीन तूर हे पीक निघल्याच्या नंतर आम्ही त्यामध्ये तिथं नेऊन टाकतो. तर आता इथं हा एक हा हा एक फार्म झाला. आता त्यानंतर आपण इकडं बाहेरच्या साईडला आणखी एक फार्म तयार, तर त्यामध्ये पण पाहू शकतात तुम्ही. इथं पण एकदम आता हा कसा आहे, हा पासष्ट बाय पासष्टचा फार्म आहे आपला इकडं या साईडला. यामध्ये टोटल साहिवाल, गीर, राठी, थारपारकर ह्याच गाई आहेत. फक्त कशा मोठ्या हेवी गाई आहेत इकडं, किंवा ज्या गाईंना तिथं म्हणजे लॉट आल्याच्या नंतर पूर्ण एक गाडी संपूर्ण तिथंच आपण सेट करतो त्यांना. मग ज्या बाकीच्या ह्या ज्या ह्या दाम ह्या गाई असतात ह्या त्यांना मारतात, म्हणजे कशी एक दादागिरी करतात म्हणजे न नवीन जनावरांवर. तर त्या ज्या सेट झालेल्या गाई असतात त्यांना आपण इकडे एक आउटलेट बनवले, म्हणजे इकडे एक गोठा बनवलेला आहे. हा पासष्ट बाय पासष्टचा गोठा आहे. त्यामध्ये सुद्धा आपण एकदम अडीच फुटी धावून आता हे पाहू शकता चारा. एकदा चारा टाकल्याच्या नंतर दिवसभरात परत चारा टाकायची गरज पडत नाही, सकाळी एकदा लोड केल्याच्या नंतर. हे पाहू शकतात तुम्ही, ह्या अशा डबल हेवी डबल एक्सेल अशा टॉप क्वालिटीच्या गीर ह्या इथं ह्या फार्मवर आहेत म्हणजे आपल्याकडे. हे पहा, एक चारा खाल्ला, अजून याचं पण काम चालू आहे, म्हणजे कलर द्यायचं बाकी आहे. इकडं पाण्याची दावण फिट करायची आहे, तर बरंचसं काम बाकी आहे अजून. पण एक फक्त आपलं कसं एक व्हिडिओ बनवायचा. आता गाई पण विक्रीसाठी आलेल्याच होत्या आणि स्पेशल गाईंचा व्हिडिओ बनवण्यापेक्षा चला बा एक तर दुहेरी याच्यात व्हिडिओ पण तयार होईल, तर त्या पद्धतीनं आपण ह्या हा पण व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे पाहू शकतात तुम्ही एकदम टॉपच्या गाई. आणि टॉपच्या म्हणण्यापेक्षा गाई तर काय, गाई कोणती घेतली तर सगळे ज्याच्या त्याच्या नजरेचा खेळ असतो. कोणाला कोणती गाई काय दिसतं हे प्रत्येकाच्या प्रत्येक कस्टमरच्या प्रत्येकाच्या याच्यावर असतं. तर हे पाहू शकता तुम्ही, हे आमच्या गीर आहेत ह्या घरच्या. ज्याचा त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो आणि आमचं आपलं हे जे शेत आहे, शेतातच बांधकाम म्हणजे आपलं. तरी हा जसा आपण आता याच्यात इकडं असं नियोजन आहे की आपलं नंतर पुढं चालून इकडं बाग आहे चक्कूची, तर त्याच्यातच गाईंचं आपण चारा पाण्याचं सगळं म्हणजे मुक्त सोडायचं. एक एकराला कंपाऊंड मारून तिकडं गाई चारायला सोडायचं नियोजन करणार आहेत. हे पाहू शकतात गीर गाय. आता कसं फक्त ग ह्याच्यात ह्या इकडे जरा मुक्त याच्यात सोडल्या, एक तासभर तिकडे चारा खायला सोडीत जात जायच्या दिवसभरात कधी, म्हणजे चारा कापून आणायची पण गरज पडत जाणार नाही कधी. हा मुक्त म्हणजे जो शेतातला चारा आहे, ज्याला जे ज्या गाईला जे वाटेल ते खाल खाल्ल्या जाईल. पुरं एक एकराला कंपाऊंड मारून त्यात माझ्या हिशोबाने कमीत कमी तीस चाळीस गाई तरी राहू शकतात. तर असं नियोजन करणार आहे आपण त्याचं पण. तर अशा आपल्याकडे सध्या सगळ्या एक वीस एक गाई असत्या टोटल लहान मोठ्या धरून, त्यातल्या पंधरा सोळा गाई विक्रीच्या आहेत. चार पाच गाई आपल्या ज्या घरच्याच असतात पाय, जसं की ही गाय पाहू शकता, हिचे नऊ वेत झालेले आहेत आमच्या इथं आणि आता सात महिन्याची गाभण आहे. मागच्या महिन्यातच गाय दुधावून सोडलेली आहे. गाय की येऊ एकदम छोटीशी गाय आहे, पण इतकी टॉपची गाय आहे दुधा बाबतीत, त्याच्या बाबतीत, सगळ्या गोष्टी बाबतीत. तशी आता ही पाहू शकता तुम्ही, एकदम मोठ्या एक लाख ऐंशी हजार रुपयाची गाय आहे. म्हणजे ही व्यायला झाल्याच्या नंतर दिलेली आहे आपण, आता चार महिन्याची गाभण आहे. तर ह्या अशा टॉपच्या ही दूधच चोवीस लिटर दूध दा टाकणारी व्याल्याच्या नंतर, एवढ्या दुधाची गाय. आता पाच सहा पाच एक महिन्याच्या आजूबाजूची गाभण अशी आहे ही गाय पण. तर अशा गाई आपल्याकडं येत राहतात. त्यानंतर आता इथं पण इथं आता शेण शेणखत हे ते आता याच्यात अजून हे भरायचं राहिलंय, म्हणजे भराव करायचा राहिलेला आहे इथं पण. तर जर गाई कोणी शेतकरी खरेदी करणार असेल तर गाईचं तिचं मन लागलं पाहिजे, अशा ठिकाणी गाई राहिली पाहिजे. गाय सुखी तर तो शेतकरी सुखी, तो शेतकरी सुखी सुखी तर त्याचं घर सुखी. त्याच्या ज्याच्या दारात हे देशी याच्या कोणी नाही, याच्या ही गाय नाही, ही मशीन आहे एक, याच्या ही गाय तयार केलेली गाय. जसे देशी गाय आपण ही गाईला आई मानल्या जातं पहिल्या याच्यात, म्हणजे तसं पहिल्या तर ही जि जिथं गाई जाईन तिथं गाय सुखी राहिली तर ते घरात खूप सुख समृद्धी सगळं एकदमच लाभून जाईन म्हणजे. तर अशा प्रकारच्या जर देशी गाय तुम्हाला कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्हाला खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला संपर्क करून तुम्ही गाय खरेदी कसं करू शकतात. आमचं तीन वर्ष चा चौथं वर्ष आहे, म्हणजे चार वर्षापासून आपण एक जसं चा काम चालू केलं तसं हर घर देशी गोवंश हे एक आपण मिशन घेऊन पुढं चाललेलो आहोत. तर माझ्याकडून किंवा कोणाकडून ज्या ज्या शेतकऱ्याला ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार ज्याला शक्य असेल त्यांनी कमीत कमी एक देशी गाय सांभाळल्याच गेली पाहिजे. तर अशा पद्धतीनं जर देशी गाय सांभाळून एक तरी भारतीय नसल म्हणजे देशी गाईची नसल आपण एक वाचवण्याचा किंवा संवर्धन करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे.
तर हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. आता काय झालं, आमची नेमकं गाडी आलेली आहे गाई भरायला, त्याच्यामुळे हा शॉर्टकट व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर धन्यवाद.